नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शिरपूर तालुका पोलिसांची धडक कारवाई. महादेव दोंदवाडा शिवारात पंच्याऐंशी लाखांचा गांजा जप्त करून शेती उद्ध्वस्त. गोपनीय माहितीवरून मोठा खुलासा. शिरपूर तालुक्यात चाळीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रातील गांजा लागवड नष्ट, एकास अटक. शिरपूर तालुक्यात अंमली पदार्थाविरोधात मोठी कारवाई करत शिरपूर तालुका पोलिसांनी महादेव दोंदवाडा शिवारातील बेकायदेशीर गांजा शेती उद्ध्वस्त केली आहे. सुमारे चाळीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रात पसरलेल्या या गांजाच्या लागवडीवर छापा टाकून तब्बल पंच्याऐंशी लाख तेरा हजार सहाशे रुपये किमतीच्या गांजाची झाडे जप्त करून ती जागीच नष्ट करण्यात आली. या प्रकरणी एका संशयिताला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दुपारी करण्यात आली. मनुष्याच्या मेंदूवर घातक परिणाम करणाऱ्या गांजाची बेकायदेशीर लागवड महादेव दोंदवाडा शिवारात सुरू असल्याची गोपनीय माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी तातडीने पथक तयार करून दुपारी एक वाजेच्या सुमारास संबंधित ठिकाणी छापा टाकला. पोलिसांनी शेताची पाहणी केली असता तीन ते पाच फूट उंचीची गांजाची झाडे मोठ्या प्रमाणात आढळून आली. तपासणीअंती सुमारे एक हजार सातशे दोन किलो वजनाची गांजाची झाडे जप्त करण्यात आली. बाजारभावानुसार प्रति किलो पाच हजार रुपये दराने गांजाची एकूण किंमत पंच्याऐंशी लाखाहून अधिक असल्याचे निष्पन्न झाले. या गांजाच्या शेतीची लागवड संगोपन करणारा गणपत साहेबराव पावरा, वय अठ्ठावीस, राहणार महादेव दोंदवाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हा घटनास्थळी मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून पोलीस कर्मचारी भूषण पाटील यांच्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गांजाची झाडे पंचनामा करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत जागीच नष्ट करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कचरे करीत असून गांजाच्या लागवडीमागे आणखी कोणी सहभागी आहे का याचा सखोल तपास सुरू आहे. शिरपूर तालुका पोलिसांच्या कार्यवाहीमुळे अंमली पदार्थांच्या तस्करी व लागवडीविरोधात प्रशासनाची भूमिका अधिक कडक झाल्याचे स्पष्ट झाले.